नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भेंडी आहे ना भरून करणार आहोत. तर मी इथे ना आधी स्वच्छ भेंडी धुतली होती, ती कॉटनच्या फडक्याने पुसून घेतली आहे आणि असे काप करून घेतलेले आहेत. इथे मी ना एक मिरची आणि लसणाच्या तीन चार पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत. हे आपल्याला या वाटणामध्ये लागणार आहे. आणि इथे मी ना उडदाची डाळ उडदाची डाळ आहे ना मी इथे तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आणि ह्याच्यामध्ये मी फक्त अर्धा चमच हळद टाकली आहे आणि कांदा टाकला एक. तुम्ही इथे कांदा फोडणीला पण टाकू शकता, पण मी ना ह्याच्यामध्येच टाकलाय. त्याच्या वाटणासाठी ना लसूण घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्यात, मी इथे तीन घेतल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि इथे जिरं घेतलं. हे सगळं आपण आहे ना भाजून घेतलेलं आहे. आता हे कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता, पण मी इथे कुटून घेणार आहे. चण्याचं पीठ आहे हे, मी इथे एक चार चमचे घेतलेला आहे. तुम्ही भेंडी किती घेणार आहात ना त्याच्यानुसार तुम्ही इथे मसाला बनवा. चार चमचे चण्याचं पीठ घेतलं आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलंय. तसंच आपण इथे आता शेंगदाण्याचं कूट आहे हे टाकूया. इथे मी ना मॅगी मसाला आहे हा वापरणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरात कुठला असेल तो वापरला तरी चालेल. ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकूया, थोडी जिरा पावडर आहे, अगदी थोडी धना पावडर घ्यायची, अर्धा चमचा हळद आहे, अर्धा चमच्याला कमी इथे थोडा गरम मसाला घेतला आहे, काश्मीरी लाल पावडर आहे, बडीशोप पावडर आहे ही. मी बडीशोप भाजून आहे ना पावडर करून ठेवते नेहमी. आणि हे जे इथे लसूण आणि मिरची कुटून घेतलेलं आहे ना हे सुद्धा ह्याच्यात टाकायचं. आणि इथे चवीनुसार मीठ टाकूया. हे सर्व आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण ह्याच्यात भरून घेऊया. अशा प्रकारे आपण आहे ना इथे सगळी भेंडी भरून घेऊया. इथे मी ना पॅन ठेवला, एक पळी तेल टाकले. ह्या ज्या भरलेल्या भेंडी आहेत ना या सगळ्या अशा ठेवून घेऊया. अगदी कमी तेलामध्ये होते ही भेंडी आणि चवीला पण खूप छान लागते. पॅन माझा छोटा असल्यामुळे ना पूर्ण भेंडी नाही मावत आहे, तर आपण जेवढी मावली आहे ना तेवढी ठेवून घेऊया. इथे थोडा मसाला पण टाकून घेऊया आहे. तर भेंडी ना आपली होते, मी दुसऱ्या गॅसवर इथे ठेवून घेतली आहे. आणि आपण इथे आमटीला फोडणी टाकून घेऊया. मसाला जो कुटून घेतलाय ना मिरची, आलं आणि जिरं, तर ते टाकून घेऊया. मी इथे एक पळीला थोडं कमी तेल टाकलंय.
आणि तसं इथे कढीपत्ता टाकून घेऊया. इथे मी ना रवीनी ना डाळ छान अशी घोटून घेतलेली आहे. डाळ अशी एकजीव झाली ना की छान लागते. मी कांदा ह्याच्यातच टाकलेला, जेव्हा आपण डाळ शिजायला टाकली ना तेव्हा. तुम्ही इथे तेलावर परतून पण घेऊ शकता. इथे थोडं हिंग टाकूया. आणि इथे लसूण आहे ना छान ब्राऊन झालाय. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. वरून पण कोथिंबीर टाकूया. आमटीला ना उकळी आणून घेऊया. इथे आमटी उकळते ना, इथे भेंडीकडे पण लक्ष द्यायचं आहे. इथे मी ना लाल भोपळा आहे हा थोडासा होता माझ्याकडे पाव किलो, तर तो पण आपण आता इथे फोडणीला टाकून घेऊया. इथे भेंडीचं तेल थोडं आपण सुरुवातीला एक अर्धा चम्मच टाकलेलं होतं आणि असं थोडं थोडं वरून टाकायचं फक्त. एक साईड पलटी करून घेतलेली आहे. ही आमटी आपण आहे ना इकडे ठेवून इथे आपण भोपळ्याची भाजी पण टाकून घेऊया. इथे भोपळा ना मी स्वच्छ धुतला होता, त्याच्यावरचं साल काढून घेतलंय आणि मी अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात. खूप बारीक केलं ना की तो खूप असा गीर होतो. हिरवी मिरची आहे, तसे इथे थोडी राई टाकणार आहे आणि थोडं जिरं. आपण कांदा टाकून घेऊया. इथे कांदा ना गोल्डन झाला आहे. आता आपण हा लसूण आहे कुटलेला हा टाकून घेते मी. आता हा भोपळा आहे हा टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद आहे, अगदी थोडी जिरा पावडर आहे अर्धा चमचा आणि अगदी थोडा गरम मसाला आहे. त्याच्यावरच आपण आहे ना कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. आणि ना हे खूप सुकं आहे, ह्याच्यात मी तेल पण अगदी थोडं अर्ध्या चमच्याला पण कमी टाकले. तर थोडं आपण आहे ना फक्त पाण्याचा असा शितोडा मारणार आहोत, म्हणजे खाली लागणार नाही. आणि ह्याच्यावर आहे ना झाकण ठेवून हे अगदी गॅस बारीक करून वाफेने शिजवून घेऊया. हे इथे ही भेंडी आहे ना छान शिजली आहे, तर मी इथे मध्ये ही साईडला केली आहे आणि मध्ये ना तेल टाकलंय. आणि आता आपण ही पण भेंडी ठेवून घेऊया. इथे ना आमटी छान उकळ पण आली आहे आणि छान गीर पण झाली आहे ती. गॅस बंद करून टाकूया. आणि इथे भोपळा हलवून घ्यायचा आहे एकदा. आणि इथे आता भोपळ्यावर आपण मीठ टाकणार आहोत. फर्स्ट टाइम टाकलं ना तर पटकन भोपळा ना एकदम गीर होतो, म्हणून मीठ जरा नंतर टाकायचं भोपळ्यावर.
हा माझा मोठा गॅस आहे, हा मधला आहे ना हा छोटा आहे. तर इथे ठेवलं आहे ना, तो बारीक केला ना तरी तो जरा मोठाच आहे, त्यामुळे ते थोडंसं लागते आणि आपण विदाऊट पाणी हे करतोय ना. इथे भेंडी पण आहे ना साईड चेंज करून घ्यायची. अशी भेंडीची भाजी केली ना खूप छान लागते. करायला थोडी मेहनत होते भेंडी भरायला वगैरे, पण खायला घेतली ना की पटकन संपते. मी आधीच भात आणि चपात्या करून घेतलेल्या होत्या. खूप छान असा भोपळा आहे ना, लाल भोपळा असा छान शिजला. इथे गॅस बंद करून टाकायचा आहे. मोठे मोठे काप ठेवले ना की मस्त म्हणजे छान वाटतात ते बटाट्यासारखे, पण शिजलाय. इथे गॅस बंद करून टाकायचं आणि मी झाकण नाही ठेवणार आहे, कारण मला तो खूप गीर होतो, असाच तो बटाट्यासारखा खूप छान लागतो. आणि इथे आपली भेंडी पण झालेली आहे, प्लेटिंग करूया. इथे आपली ना प्लेट रेडी आहे. स्पेशल उडदाची आमटी, भरली भेंडी, भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, भात, चपाती आणि तोंडी लावायला आंबा आहे. तर नक्की करून बघा, खूप छान होते. ही तर आमटी माझी फेवरेट आहे, म्हणजे तुरीच्या आमटीपेक्षा मला ना उडदाची आमटी ना खूप आवडते, पौष्टिक असते ती. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे बनवता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.